काय तुम्हालाही बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा तुमचा अगोदरपासून बिझनेस आहे, पण नेमकं तुम्हाला कळत नाही की या लग्नाच्या सीझनमध्ये कुठले कुठले प्रॉडक्ट आम्ही ठेवू शकतो आणि कमी वेळात आम्ही आमचा बिझनेस कसा ग्रो करू शकतो, हा सर्वात मोठा प्रश्न असतो. ज्या व्यापाऱ्यांनी बिझनेस स्टार्ट केला आहे किंवा त्यांचा नवीन स्टार्टअप आहे त्यांच्यासोबत बरेचसे असे भरपूर प्रश्न असतात की नेमकं बिझनेस ग्रो करण्यासाठी काय करावं लागेल आणि प्रत्येकाला हवंसं वाटतं की आमचा बिझनेस कमी वेळात मोठा व्हावा आणि नेमकं प्रॉडक्ट कुठून घ्यावं, कसं घ्यावं आणि कोणत्या होलसेल मार्केटमधून आम्ही कनेक्शन जोडून आमचा प्रॉडक्ट जे आहे सेल करण्यास मदत करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ह्याच आपण पॉइंटवर गोष्टी करणार आहोत की तुम्ही या सीझनमध्ये, लग्नाच्या सीझनमध्ये तुम्ही कुठले कुठले प्रॉडक्ट ठेवले पाहिजे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला मंडळी, मी तुम्हाला सांगणार आहे की या लग्नाच्या सीझनमध्ये तुम्ही कुठले कुठले प्रॉडक्ट ठेवले पाहिजे. सर्वात महत्वाचं म्हणजे की तुम्ही टेबलावर बघू शकता 5च डिझाईन आहे, पण एवढा धमाकेदार आहेत की लग्नाच्या सीझनमध्ये 1 किंवा 2 दिवसात विकल्या जातील. त्या म्हणजे की सिल्क साडीचं कलेक्शन तुम्ही चेक करू शकता. पहिलं मी पिवळ्या कलर कॉम्बिनेशनचं तुम्हाला साडी दाखवते, ज्यावर खूप सुंदर हँडवर्कचं काम आहे आणि त्यावर तुम्हाला मोतींचं खूप छानपैकी जे आहे मिरर वर्क मिळणार आहे, जरीचं काम मिळून जाणार आहे आणि पॅकेजिंग सुद्धा तुम्ही बघू शकता. बऱ्याच महिलांना कसं असतं ना की जास्त हेवी साड्या लग्नात घालायला आवडत असतात आणि खरंच आहे, कारण की लग्न एकदा होतं, मग त्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळंच कलेक्शन लागत असतं. तर मंडळी तुम्ही हे सर्व कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात ऍड करा. दुसरं अजून एक कलेक्शन आहे ज्यामध्ये खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, हे पाहू शकता. आणि ह्या साड्या अशा आहे की तुमच्या बिझनेस ग्रो करण्यास मदत करतील, कारण की जेवढं तुम्ही लग्नाच्या सीझन प्रमाणे हेवी टू हेवी प्रॉडक्ट जर ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. त्यामध्ये आपण थोडे कलर पण चेक करूया. बघू शकता मस्त छानपैकी 6 पीस आहे मंडळी आणि हे सर्व 6 कलर लगेच 2 ते 3 दिवसात सेल होणारे आहेत. आणि यामधल्या साड्यांची पॅकेजिंग एवढी सुंदर आहे मंडळी की कस्टमर न सांगताना तुम्हाला चांगली रेंज आणि चांगलं प्राइस देऊन जाणार आहे. लाकडाचं तुम्हाला यासोबत बॉक्स पॅकेजिंग मिळत असते आणि असे कलेक्शन असं म्हणजे काही महिला शोधत असतात की आम्हाला पॅकेजिंग पण चांगली पाहिजे, क्वालिटी पण चांगली पाहिजे आणि त्यातल्या त्यात त्याची रेंज सुद्धा आम्हाला स्वस्त पाहिजे. त्यानंतर आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत ज्यामध्ये खूप सुंदर हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे, पिंक अँड ब्ल्यू कलर कॉम्बिनेशनचं आहे की नाही जबरदस्त. मग हेच कलेक्शन मी तुम्हाला सांगत होती की तुम्ही लग्नाच्या सीझन प्रमाणे असे कलेक्शन ठेवा की तुमचा बिझनेस कमी वेळात ग्रो करणार आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला कॅटलॉग मिळणार आहे ज्यामध्ये पण कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि लग्नामध्ये हे सर्व कलर घातले जातात. असं नाही की तुम्ही सांगा बरं याच्यातलं कुठला कलर नाही चालणार, तर टोटल कलर चालतील की नाही, तर लग्नाच्या सीझनमध्ये हे सर्व कलर जास्तीत जास्त चालत असतात. तुम्ही बघू शकता ना, याचं कॉम्बिनेशन चेक करू शकता. बघितलं आहे का कधी तुम्ही असं मार्केटमध्ये अशा साड्या नाही ना, तर मार्केटमधल्या हटके साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील आणि काहीतरी वेगळं कलेक्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला इथे येणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघूया, यामध्ये तुम्हाला असंख्य डिझाईन मिळतात, असंख्य पॅटर्न मिळतात. आता हा एक कलर बघा आणि डिझाईन तुम्ही पण चेक करा, कारण की जर तुम्ही बिझनेस अगोदरपासून तुमचा ग्रो करत असेल किंवा तुमचा नवीन स्टार्टअप असेल तर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. कसं असतं ना, बिझनेसमध्ये आपल्याला ह्या गोष्टी लक्षात आणणं गरजेचं आहे की तुम्ही वर्क कसं ठेवत आहात किंवा सीझन वाईज कलेक्शन कसे ठेवत आहात त्यावर सुद्धा डिपेंड असतं. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर यावर जे आहे सिरोस्की वर्क आहे आणि खूप सुंदरसं बॉर्डरचं यामध्ये कॉम्बिनेशन दिले गेलं आहे. यामध्ये कलर कॉम्बिनेशन तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला ह्या सर्व साड्या थोड्या थोड्या ठेवायच्या, म्हणजे की 8-6चं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन हे सर्व ठेवायचे आहेत. आणि दुसरी साडी मी तुम्हाला दाखवणार आहे जी वर्क साडी असणार आहे. जसं तुम्ही पैठणी सिल्क साड्या जसं ठेवतात त्यासोबत सोबत थोडंसं ह्या वर्क साड्या सुद्धा ठेवा, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता अगदी सुंदर हे तुम्हाला जिमीचू मटेरियल मध्ये मिळून जाणार आहे आणि फुल साडीमध्ये वर्क असणार आहे. आपण थोडंसं याचं सॅम्पल जे आहे ना ओपन करून बघूया, मग तुम्हाला डिझाईन्स लवकर लक्षात येईल. जसं तुम्ही बघू शकता खूप सुंदर यावर जे आहे खूप सुंदरसं फुलाचं डिझाईन्स बनवलेलं आहे आणि अशा साड्या लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त विकल्या जात असतात मंडळी. यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन्स ऑप्शन भरपूर मिळतात, म्हणजे की सीझन वाईज आम्हाला कलेक्शन हवेत किंवा फेस्टिवलच्या हिशोबाने आम्हाला कलेक्शन हवे तर अजमेरा फॅशन तुम्हाला फेस्टिवल सीझन वाईज कलेक्शन देत असतं. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या स्टेट वरून लोक येत असतात, तर त्यांच्या स्टेटमध्ये किंवा त्यांच्या एरियामध्ये कसे कलेक्शन चालतात ते सुद्धा तुम्हाला सांगितलं जातं. त्यानंतर आपण एक कलेक्शन बघूया, खूप सुंदर आणि यावरचं जे तुम्ही काम बघू शकता आणि ही साडी व्हायरल झालेलीच आहे. तुम्हाला पण माहिती आहे महाराष्ट्र महिलांना. तर तुम्ही जर आपला बिझनेस सुरू करण्याचा विचार करत असाल या लग्नाच्या सीझन मध्ये तर ह्या साड्या तुम्ही नक्कीच ऍड करा. थोड्याशा पैठणी साड्या ठेवा, थोड्याशा वर्क साड्या ठेवा. तुम्ही बघू शकता हिचा लुक जो येणार आहे मंडळी, मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही डमीला वेअर केला ना डबल ट्रिपल मार्जिन तुम्हाला ही साडी देऊन जाणार आहे. आणि इथल्या साड्या अशा आहेत की तुम्हाला स्वस्तात प्रीमियम क्वालिटी मिळते, म्हणजे की मार्जिन आरामात तुम्हाला डबल मिळत असते. त्यानंतर आपण बघणार आहोत पिवळा कलर. वाव, पिवळा कलर हळदीसाठी स्पेशल आणि पिवळ्या कलरची क्वांटिटी मध्ये डिमांड तेवढीच लग्नाच्या सीझन मध्ये असते. त्यामुळे आपण बघूया खूप सुंदरसं यावर जे आहे मल्टी कलरचं काम केलेलं आहे धाग्याचं. तुम्ही बघू शकता. आपण पहिले तर हिला ओपन करूया, मग तुमच्या लवकर लक्षात येईल. हे बघू शकता खूप सुंदर आहे, ज्यावर फुल वर्क आहे आणि ज्यावर तुम्हाला बॉर्डरचं खूप सुंदरसं कॉम्बिनेशनचं युनिक डिझाईन्स यावर बनवलेले आहे. आणि अशा युनिक डिझाईन्स लवकरात लवकर कस्टमरांना अट्रॅक्टिव्ह करतात, कारण की लग्नाच्या सीझनमध्ये जर तुम्हाला तुमच्या दुकानात गर्दी करायची असेल तर जे जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रॉडक्ट दाखवणार आहे ते तुम्ही तुमच्या दुकानात नक्कीच ऍड करा. जर तुमचं स्टार्टअप असेल ना तरी काय हरकत नाही, तरी थोडे थोडे कलेक्शन तुम्ही इथून घेऊन आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. त्यानंतर आपण बघूया सिंपल आणि सोबर आहे. बघू शकता अशा साड्या असा लुक देतात ना की भरलेली साडी सुद्धा हिच्या समोर फिकी पडणार आहे. ह्या सर्व साड्या तुम्ही तुमच्या दुकानात नक्कीच ऍड करा. मी तुम्हाला पैठणी, सिल्क साडी वगैरे हे पहिल्या पार्टमध्ये जसं तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं आणि सेकंड वर्क साड्या दाखवल्या, तर थोडं थोडं तुम्ही तुमच्या दुकानात ह्या सर्व साड्या नक्कीच ऍड करा. आणि पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे लेहंगा, जो लेहंगा जास्तीत जास्त डबल ट्रिपल मार्जिन मध्ये विकला जाणारा लग्नाच्या सीझन मध्ये. तर चला आपण लेहंगा पण थोडासा चेक करूया. आणि सर्वात महत्वाचा म्हणजे की लेहंगा, हा लेहंगा असा एक प्रॉडक्ट आहे की पूर्ण तुमच्या वर्षभराचं कमाई तुम्हाला लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त देऊन जातं. पहिले कलेक्शन तुम्ही चेक करून घ्या. हेच कलेक्शन तुम्हाला बाहेर 20 ते 25 हजारात मिळतात. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावर जे काम आहे एकदम बारकाईने केले गेलं आहे. आणि सर्वात महत्त्व म्हणजे काय, लेहंगा जो असतो एकदम फिनिशिंग मध्ये अप टू डेट हवा असतो आणि प्रत्येक लेहंग्यामध्ये तुम्हाला can can मिळणार आहे. Can can नाही राहिला तर लुक कसा येणार हो राव, म्हणून तुम्हाला can can सोबत प्रॉपर तुम्हाला कमी रेंजचे या ठिकाणी लेहंगे मिळतात फुल फ्लेअर सोबत. आणि लग्नाच्या सीझन मध्ये मी तुम्हाला सांगते की तुम्ही रेंटलचा सुद्धा बिझनेस करू शकता. कारण की कसं असतं ना, बऱ्याच लोकांना बिझनेस करण्याची इच्छा असते, पण आज करू उद्या करू, पण लग्नाच्या सीझन मध्ये जर तुम्ही हे सर्व प्रॉडक्ट ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. नेक्स्ट तुम्ही बघू शकता खूप सुंदर पिंक. अहो मुलींना सांगितलं ना पिंक कलर लगेच स्माइल येते, ज्यावर तुम्ही बघू शकता खूप सुंदर वर्क केलेलं आहे. आणि तुम्ही कसं असताना बिझनेस करण्याचा विचार करतात ना जेव्हा, तेव्हा घाबरण्याची अजिबात गरज नाहीये, कारण की सीझन प्रमाणे बिझनेस थांबत नाही आणि बिझनेस म्हटला की तो ग्रो करतच राहतो. म्हणजे तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्ही सीझन वाईज कस्टमरांना अट्रॅक्टिव्ह कसे प्रॉडक्ट देऊ शकतात. त्याचप्रमाणे आपण दुसरंही कलेक्शन बघूया ज्यामध्ये मोठाच फ्लेअर मिळणार आहे आणि खूप सुंदर डार्क रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हा लेहंगा मिळणार आहे, बघू शकता. आणि लग्नाच्या सीझन मध्ये मोस्टली जास्तीत जास्त कलर विकले जाणारे हेच ते कलर आहे जे मी तुम्हाला आता 3 कलर दाखवले, तर सर्वात ट्रेंडिंग कलर चालणारे आहेत लग्नाच्या सीझन मध्ये. मंडळी तुम्हाला लक्षात आलं असेल की जर बिझनेस स्टार्टअप केला असेल किंवा तुम्हाला सुरुवात करायची आहे तर नेमकं लग्नाच्या सीझन मध्ये कुठले कुठले प्रॉडक्ट विकले जातात. तर तुम्हाला सांगितलं मी सिल्क साडी आहे, दुसरं वर्क साडी आहे आणि तिसरं लेहंग्याचा कलेक्शन. आणि लेहंगा मोस्टली जास्तीत जास्त डबल मार्जिन देऊन जाणारं तुमचं प्रॉडक्ट आहे, कारण की पूर्ण वर्षभराची तुम्हाला कमाई ते एकाच महिन्यात देऊन टाकतात. तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की लग्नाच्या सीझन मध्ये कुठले प्रॉडक्ट ठेवायचे. बिलकुल आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता, ज्यांना लग्नाच्या सीझन मध्ये बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि लग्नाच्या सीझन मध्ये मोठा नफा कमवायचा आहे. तर लवकरात लवकर व्हिडिओ सेव्ह करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुमच्या मनात काय प्रश्न चालू आहेत. नक्की व्हिडिओलाही लाईक करा. तर अशाच सुंदर आणि छान व्हिडिओ सोबत मी भेटेल पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत नमस्कार.